नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. डोक्यात वरवंटा घालून मुलानं केला आईचा खून. साळुंखे पार्कातील भारतनगर इथल्या घटनेनंतर राजारामपुरी पोलिसांकडून संशयित विजय निकमला अटक. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत राज्यात ढगाळ हवामान. 20 ऑक्टोबरपर्यंत कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता. शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगण्याचं कृषी विभागाचं आवाहन. सोन्याचा प्रति तोळा दर 1,31,000 रुपये तर चांदी प्रति किलो 1,84,000 रुपये. दोन्ही मौल्यवान धातूंचा रोज दराचा नवा उच्चांक. आणि ऊस उत्पादन खर्चात वाढ होत असताना कारखान्यांच्या दरात मात्र स्थिरता. शेतकऱ्यांनी पुन्हा संघटित होण्याची गरज, माजी खासदार राजू शेट्टी यांचं आवाहन.